आज आपण डोपामाइनबद्दल बोलणार आहोत. आपल्याला वाटतं की डोपामाइन म्हणजे अम, आनंदाचा, मजेचा अनुभव, जसं की छान कॉफी प्यायला वाटणारी तरतरी किंवा सोशल मीडियावर लाईक्स मिळाल्यावर वाटणारा तो आनंद. पण मग असं का होतं की काल ज्या गोष्टीने खूप मजा आली, आज तीच गोष्ट तितकीशी खास वाटत नाही? किंवा खूप जास्त पार्टी केल्यावर दुसऱ्या दिवशी एकदम उदास आणि कंटाळवाणं का वाटतं? यामागे डोपामाइनचं एक वेगळंच विज्ञान आहे.
अगदी बरोबर. आपण डोपामाइनला आनंदाचा रेणू म्हणजे प्लेजर मॉलिक्यूल समजतो, पण ते अर्धसत्य आहे.
अच्छा.
खरं तर डोपामाइन हे प्रेरणेचं, मोटिवेशनचं रेणू आहे. ते आपल्याला गोष्टी मिळवण्यासाठी उद्युक्त करतं आणि तुम्ही जो अनुभव सांगितलात त्यामागे डोपामाइनची एक अतिशय रंजक कार्यपद्धती आहे. या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे तुमची बेसलाईन, म्हणजेच तुमची सरासरी आनंदी किंवा समाधानी राहण्याची पातळी.
बेसलाईन.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीक.
पीक.
म्हणजेच एखाद्या विशिष्ट गोष्टीमुळे त्या पातळीत येणारी मोठी क्षणिक उडी. आज आपण याच बेसलाईन आणि पीक यांच्यातील नात्यावर आणि आपल्या दैनंदिन जीवनावरील परिणामावर सखोल चर्चा करणार आहोत.
बेसलाईन आणि पीक हे ऐकायला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. चला मग याच संकल्पना जरा सोप्या करून समजून घेऊया. शास्त्रज्ञांना याला काहीतरी टॉनिक आणि फेसिक रिलीज म्हणतात, बरोबर? हे नेमकं काय आहे?
हो, टॉनिक रिलीज म्हणजे अम, तुमच्या मेंदूत दिवसभर अगदी मंद गतीने सतत वाहत राहणारा डोपामाइनचा प्रवाह.
ओके.
हीच तुमची बेसलाईन आहे. जशी नदी शांतपणे वाहत असते तसं. ही बेसलाईन ठरवते की तुम्ही सर्वसाधारणपणे किती उत्साही, प्रेरित आणि समाधानी असता.
आणि फेसिक?
या उलट फेसिक रिलीज म्हणजे समुद्रात अचानक येणारी मोठी लाट. जेव्हा तुम्ही काहीतरी अनपेक्षित किंवा खूप आनंददायी अनुभवता, तेव्हा डोपामाइनचा एक मोठा साठा एकदम बाहेर फेकला जातो. हाच तो पीक आहे.
अच्छा, म्हणजे माझी सकाळची कॉफी ही एक पीक झाली जी माझ्या नेहमीच्या बेसलाईन मूडवर येते.
अगदी तसंच. आणि गंमत इथेच आहे. आपल्याला मिळणारा आनंद किंवा समाधान हे फक्त त्या पीकच्या उंचीवर अवलंबून नसतं, तर ते तुमच्या बेसलाईनच्या तुलनेत किती उंच आहे यावर अवलंबून असतं.
इंटरेस्टिंग.
समजा तुमची बेसलाईन आधीच खूप जास्त असेल, म्हणजे तुम्ही मुळातच खूप उत्साही असाल, तर त्यावर येणारा छोटा पीकसुद्धा तितकासा जाणवणार नाही. याउलट जर तुमची बेसलाईन कमी असेल, तर छोटासा पीकसुद्धा खूप मोठा आणि प्रभावी वाटू शकतो.
हो, बरोबर.
म्हणूनच फक्त डोपामाइनचे पीक्स वाढवून फायदा होत नाही. त्या पीक आणि बेसलाईनमधलं संतुलन साधणं सर्वात महत्त्वाचं आहे.
पण मग मूळ प्रश्न तोच राहतो. एक मोठा पीक आल्यानंतर, म्हणजे खूप मजा आल्यानंतर आपली बेसलाईन खाली का जाते? हे थोडं विचित्र नाही का? आनंद मिळाल्यानंतर तर आपल्याला अजून चांगलं वाटायला हवं.
मेंदूत असं नेमकं काय घडतं की आपण आनंदाची किंमत नंतर उदास होऊन चुकवतो?
याचं कारण पूर्णपणे न्यूरोलॉजिकल आहे आणि ते समजून घेण्यासाठी एक सोपी कल्पना वापरूया. समजा आपल्या मेंदूत एक पाण्याची टाकी आहे, जी नेहमी काठोकाठ भरलेली असते. या टाकीतलं पाणी म्हणजे आपला एकूण डोपामाइनचा साठा.
ठीक आहे.
आणि या टाकीतून एक नळ येतो, ज्यातून सतत थोडं थोडं पाणी वाहत राहतं. ही झाली आपली बेस लाईन किंवा टॉनिक रिलीज. आता गंमत अशी की या नळाला एक लहान प्रेशर टँक जोडलेला आहे.
Pressure tank.
हो, हा प्रेशर टँक म्हणजे लगेच वापरण्यासाठी उपलब्ध असलेला डोपामाइनचा साठा. शास्त्रज्ञ याला रेडिली रिलीजेबल पूल म्हणतात.
ओके, म्हणजे हा प्रेशर टँक आपल्याला एकदम जोरात पाण्याची धार देतो.
बरोबर, तोच आपला पीक किंवा फेसिक रिलीज. जेव्हा आपण एखादी अत्यंत आनंददायक गोष्ट करतो, जसं की ड्रग्ज घेणे किंवा जंक फूड खाणे, तेव्हा आपण तो प्रेशर टँक एका क्षणात पूर्णपणे रिकामा करतो.
अरे बापरे!
आपल्याला प्रचंड मोठा पीक मिळतो, पण प्रॉब्लेम हा आहे की तो प्रेशर टँक पुन्हा भरायला वेळ लागतो.
आणि तोपर्यंत?
तोपर्यंत काय होतं, नळातून येणारं पाणी म्हणजेच आपली बेसलाईन टिकून ठेवण्यासाठी पुरेसा दाब नसतो.
अच्छा.
त्यामुळे नळातून येणारं पाणी कमी होतं. तीच अवस्था आपल्या डोपामाइनची होते. प्रेशर टँक रिकामा झाल्यामुळे तुमची बेसलाईन मूळ पातळीच्याही खाली घसरते.
ओ.
यालाच प्लेजर पेन बॅलन्स म्हणतात. प्रत्येक मोठ्या आनंदाच्या अनुभवानंतर एक लहानशी पोकळी किंवा वेदना येते आणि ही पोकळी म्हणजे कमी झालेला डोपामाइनचा तो उपलब्ध साठा.
वा, म्हणजे हा एक प्रकारचा न्यूरोलॉजिकल हँगओव्हर आहे म्हणायचा. तो प्रेशर टँक पुन्हा भरेपर्यंत आपल्याला निरुत्साही आणि कंटाळवाणं वाटत राहतं. मग वेगवेगळ्या गोष्टींमुळे हे पीक्स किती मोठे असू शकतात? म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपण तो प्रेशर टँक किती वेगाने रिकामा करत असतो.
हो, हे आकडे खूप डोळे उघडणारे आहेत. काही अभ्यासानुसार चॉकलेट खाल्ल्याने तुमची बेसलाईन साधारणपणे दीड पटीने म्हणजे वन पॉईंट फाईव्ह एक्स वाढते.
दीडपट?
लैंगिक क्रियेमुळे ती दुप्पट होते, टू एक्स. निकोटीन, जसं की सिगरेटमधून मिळणारं, ते बेसलाईन अडीच पटीने टू पॉईंट फाईव्ह एक्स वाढवतं.
एक मिनिट, निकोटीन अडीच पट. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी वाचले की कोकेन सुद्धा जवळपास तितकंच, म्हणजे अडीच पटीने वाढवतं. याचा अर्थ सिगारेट ओढणं आणि कोकेन घेणं हे मेंदूसाठी डोपामाइनच्या पीकच्या बाबतीत एकाच पातळीवरचं आहे का? हे अविश्वसनीय आहे.
हो, डोपामाइनच्या पीकच्या उंचीच्या बाबतीत ते खूप जवळ आहेत. अर्थात त्यांचे इतर परिणाम आणि तीव्रता खूप वेगळी आहे, पण या आकड्यावरून हे स्पष्ट होतं की निकोटीनचं व्यसन सोडवणं इतकं कठीण का असतं. मेंदूला त्या अडीचपट उडीची सवय लागलेली असते.
खरंय.
आणि याहीपेक्षा भयंकर म्हणजे ॲम्फेटामिनसारखी ड्रग्ज, जी बेसलाईन तब्बल दहा पटीने टेन एक्स वाढवतात.
दहा पट!
तुम्ही कल्पना करू शकता की दहा पट मोठा पीक आल्यानंतर बेसलाईन किती खोलवर कोसळत असेल.
कल्पनाच करवत नाही. म्हणूनच व्यसनातून बाहेर पडल्यावर लोकांना महिनोन महिने कशातच रस वाटत नाही. त्यांची बेसलाईनच पूर्णपणे खाली गेलेली असते. व्यायामाबद्दल काय? अनेकांना व्यायाम केल्यावर खूप छान वाटतं. तो सुद्धा असाच धोकादायक पीक तयार करतो का?
नाही, व्यायामाचं गणित थोडं वेगळं आणि चांगलं आहे. आवडता व्यायाम केल्यास डोपामाइन साधारणपणे दुप्पट होऊ शकतं, पण हे पूर्णपणे व्यक्तिनिष्ठ आहे.
अच्छा.
इथे आपला प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स, जो विचार आणि नियोजनासाठी जबाबदार असतो, तो महत्त्वाची भूमिका बजावतो. जर आपण स्वतःला सांगितलं की व्यायाम करणं माझ्यासाठी चांगलं आहे, यामुळे मी निरोगी राहीन, तर त्या विचारानेच डोपामाइनचा प्रतिसाद वाढू शकतो.
म्हणजे आपली मानसिकता पण परिणाम करते.
हो, पण इथे एक धोका आहे, ज्याला आपण लेअरिंग किंवा एकावर एक थर रचणे म्हणू शकतो.
लेअरिंग म्हणजे काय?
म्हणजे डोपामाइन वाढवणाऱ्या अनेक गोष्टी एकत्र करणे. आजकाल आपण हेच करतोय. व्यायाम करायला जातो, पण त्याआधी प्री वर्कआउट ड्रिंक पितो, कानात आवडती गाणी लावतो आणि सेटच्या मध्ये सोशल मीडिया तपासतो.
हो, हे तर खूप कॉमन आहे.
आपण एकाच वेळी तीन चार गोष्टी लेअर करत आहोत. यामुळे त्या क्षणी व्यायाम खूप भारी वाटतो, पीक खूप मोठा येतो, पण त्याचा परिणाम म्हणजे
त्यानंतर येणारी घसरणही तितकीच मोठी असते.
बरोबर.
होता की पुस्तक उघडायचीही इच्छा झाली नाही. आता कळतंय की मी माझी डोपामाइन बेसलाईनच खाली आणली होती. आपण नकळतपणे आपल्याच प्रेरणेच्या प्रणालीला हानी पोचवत असतो. हे तर खूपच गंभीर आहे. मग यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? या प्रणालीला आपण कसा हाताळू शकतो?
हो, नक्कीच आहे. आणि चांगली गोष्ट ही की यावर आपलं नियंत्रण आहे. यासाठी एक अत्यंत प्रभावी पद्धत आहे, जिला इंटरमिटंट रेन्फोर्समेंट म्हणतात.
Intermittent reinforcement.
सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्येक वेळी बक्षीस मिळेलच याची खात्री नसणे. कॅसिनो याच तत्वावर चालतात. स्लॉट मशीनमध्ये तुम्ही प्रत्येक वेळी जिंकत नाही. कधीतरी जिंकता, कधीतरी हरता. ही अनिश्चितताच तुम्हाला खेळत राहण्यासाठी सर्वात जास्त प्रेरित करते.
बरोबर.
जर तुम्हाला माहीत असेल की तुम्ही प्रत्येक वेळी जिंकणार आहात, तर खेळण्यातली मजाच निघून जाईल.
एक मिनिट, पण हे थोडा विचित्र नाही का वाटत? आपलं वेळापत्रक किंवा सवयी अशा अनिश्चिततेवर, एका नाण्यावर ठरवायच्या? हे व्यवहारात कितपत शक्य आहे? असं नाही होणार की दोन तीन वेळा आपल्या विरोधात गेलं तर आपण ती सवयच सोडून देऊ?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. मी नाणेफेकीचं उदाहरण फक्त तत्व समजावून सांगण्यासाठी दिलं. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक गोष्ट नाण्यावर ठरवावी. मूळ कल्पना आहे आपल्या डोपामाइन प्रणालीला अनपेक्षितपणाची सवय लावणे.
अच्छा.
उदाहरणार्थ, जर तुम्हाला व्यायामासाठी प्रेरणा टिकवायची असेल, तर ठरवा की आठवड्यातले दोन दिवस तुम्ही संगीताशिवाय व्यायाम कराल किंवा रोज कॉफी पिण्याऐवजी एक दिवस आड प्या.
हम्म.
यामुळे काय होतं, तुमच्या मेंदूला प्रत्येक वेळी मोठ्या पीकची अपेक्षा राहत नाही. तो त्या क्रियेसाठी बाह्य गोष्टींवर अवलंबून राहत नाही. यामुळे तुमची बेसलाईन सुरक्षित राहते आणि कालांतराने ती हळूहळू वाढू लागते, कारण आता तुम्हाला त्या कामातूनच समाधान मिळायला लागतं, बाह्य मदतीशिवाय.
ही कल्पना ऐकायला खूप चांगली वाटते, पण मला शंका आहे की रोजच्या जीवनात हे स्वतःवर लागू करणं किती कठीण असेल. यासाठी तर प्रचंड आत्मनियंत्रण लागेल, नाही का?
सुरुवातीला नक्कीच लागेल, पण दुसरी एक रणनीती आहे जी याला पूरक आहे आणि ती मानसिकतेशी संबंधित आहे. एका प्रसिद्ध प्रयोगाबद्दल तुम्ही ऐकलं असेल. काही लहान मुलं होती ज्यांना चित्र काढायला खूप आवडायचं. ते तासनतास चित्र काढत बसायची.
हो.
संशोधकांनी त्यांना प्रत्येक चित्रानंतर बक्षीस म्हणून एक बोल्ड स्टार द्यायला सुरुवात केली. मुलं खुश झाली, अजून चित्र काढू लागली. पण गंमत तेव्हा झाली जेव्हा संशोधकांनी हे बक्षीस देणं अचानक थांबवलं.
अरे देवा!
म्हणजे आपण मुलांना बक्षीस देऊन नकळतपणे त्यांची आवडच मारून टाकत होतो. हे तर अगदी उलटं आहे जे पालक आणि शिक्षक करायचा प्रयत्न करतात.
अगदी.
या मुलांनी चित्र काढणं जवळजवळ बंद केलं. यामागेही डोपामाइनचं तेच विज्ञान आहे. जेव्हा बक्षीस फक्त कामाच्या शेवटी मिळतं, तेव्हा आपला मेंदू त्या कामातील नैसर्गिक आनंदाला विसरून जातो.
म्हणजे तो फक्त बक्षिसाची वाट बघतो.
बरोबर. तो फक्त शेवटच्या बक्षिसाची वाट पाहतो आणि जेव्हा ते बक्षीस मिळत नाही तेव्हा प्रेरणाच संपून जाते. खरा बदल तेव्हा घडतो जेव्हा आपण कठीण प्रयत्नांना आणि संघर्षालाच बक्षीस मानायला शिकतो. यालाच मानसशास्त्रात ग्रोथ माइंडसेट म्हणतात.
म्हणजे आपण आपल्या मेंदूला हे शिकवायचं की प्रयत्न करण्यातच खरी मजा आहे, अंतिम निकालात नाही.
अगदी तसंच. माझा एक मित्र आहे जो मॅरेथॉन धावतो. तो सांगतो की त्याला सर्वात जास्त आनंद तेव्हा नाही मिळत जेव्हा तो फिनिश लाईन ओलांडतो.
तर कधी?
तर तेव्हा मिळतो जेव्हा धावताना तीस किलोमीटर नंतर त्याचे पाय प्रचंड दुखत असतात, श्वास लागतो आणि त्याला थांबण्याची तीव्र इच्छा होते. पण त्या क्षणावर मात करून तो पुढे धावत राहतो.
वा.
तो क्षण त्याला सर्वात जास्त समाधान देतो. त्याने नकळतपणे आपल्या मेंदूला त्या संघर्षालाच डोपामाइनशी जोडलं आहे. जेव्हा आपण स्वतःला सांगतो की हे काम कठीण आहे आणि म्हणूनच ते माझ्यासाठी चांगलं आहे, तेव्हा आपण त्या संघर्षाच्या क्षणीच डोपामाइन मिळवायला शिकतो.
वा! म्हणजे मग तुम्हाला कॉफी, संगीत किंवा इतर कोणत्याही बाह्य गोष्टींची गरजच लागत नाही. तुमचं कामच तुमच्यासाठी डोपामाइनचा स्रोत बनतं. ही सवय लागायला वेळ लागेल, पण एकदा लागली की ती आयुष्यभरासाठी प्रेरणा देऊ शकते.
बरोबर. ही एक अशी प्रणाली आहे जी बाह्य बक्षिसांवर अवलंबून नाही. ती एक मजबूत आणि टिकाऊ डोपामाइन प्रणाली तयार करते, जी तुमची बेसलाईन हळूहळू वर नेते. मग तुम्ही जास्त शांत, समाधानी आणि प्रेरित राहता.
म्हणजे याचा अर्थ असा की आपण ज्याला आनंद समजतो त्याला सतत मिळवण्याच्या आणि वाढवण्याच्या नादात आपण आपली आनंदी राहण्याची मूळ क्षमताच कमी करत आहोत. ही गोष्टच मुळात धक्कादायक आहे.
पण चांगली गोष्ट ही आहे की यावर आपल्याकडे नियंत्रण आहे. इंटरमिटंट रिएन्फोर्समेंट वापरून आपल्या सवयींमध्ये अनिश्चितता आणणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कष्टाला आणि प्रयत्नांनाच बक्षीस मांडण्याची मानसिकता तयार करणे, या दोन गोष्टींनी आपण आपली डोपामाइन प्रणाली निरोगी ठेवू शकतो. आपण आपल्या मेंदूला नवीन सवयी लावू शकतो. पण काय होतं जेव्हा आपला मेंदू आपल्याला नवीन गोष्टी शिकण्यापासूनच थांबवत असेल?
तुम्ही एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातला आहे. जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट. अभ्यासात असंही दिसून आलं आहे की जेव्हा आपण आपल्या पूर्वीच्या मतांना किंवा विश्वासांना दुजोरा देणारी एखादी गोष्ट ऐकतो किंवा वाचतो, तेव्हाही डोपामाइन रिलीज होतं.
अच्छा.
याला कन्फर्मेशन बायस म्हणतात. याचा अर्थ आपला मेंदू आपल्याला फक्त तेच ऐकण्यासाठी रासायनिकरित्या बक्षीस देतो जे आपल्याला आधीच माहीत आहे किंवा पटतं.
खरंय.
जर असं असेल तर नवीन गोष्टी शिकण्याच्या, आपले विचार बदलण्याच्या आणि मोकळ्या मनाने संवाद साधण्याच्या आपल्या क्षमतेवर याचा काय परिणाम होत असेल? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?